नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती परभणी, आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. पूर्ण आवक 86 क्विंटल, कमीत कमी 4251, सरसंद्र आहे 4301, जास्तीत जास्त दर आहे 4365 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.